हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. श्रावण सोमवार, श्रावण सोमवारच्या सर्वांना शुभेच्छा. तर चालू झालेला आहे कालपासून सोमवार, म्हणजे श्रावण महिना चालू झालेला आहे. तर प्रत्येकजण श्रावण सोमवार धरतो, तर काही जण हे श्रावणी अख्खी श्रावण महिना धरतात, त्याला श्रावणी असेही म्हणतात. तर श्रावण सोमवार दिवशी आपण काय सेवा करायची असते किंवा या महिन्यात काय खायचं आहे किंवा काय खाऊ नये ह्याच्याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. तर भगवान शंकराचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचे भक्त म्हणजे हे श्रावण महिना त्यांचे पूजन, जप, उपवास करतात. कारण का तर भगवान शंकरांचा त्यांना आशीर्वाद मिळावा ह्याच्यासाठी. तर हे चार महिना म्हणजे चतुर्मासात सगळ्या सेवा हे चालू असतात. कारण की भगवान श्रीहरी म्हणजे विष्णू शेष शेष नागावर निद्रा निद्रामध्ये असतात, म्हणून त्यांचे कार्य सर्व भगवान शंकराकडे सोपवले असते असं म्हणतात. तर ह्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची आपल्याला सेवा करायची असते. तर भगवान शंकराची सेवा काय करायची ते आज आपण पाहणार आहोत. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात सुख संकटे असतात. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी यासाठी आपण भगवान भोलेनाथांचे उपवास किंवा व्रत करतो. आपले जीवन सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे म्हणून हा श्रावण महिन्यात जास्तीत जास्त भोलेनाथाची उपासना करावी. श्रावण महिना हा हिंदू महिन्यातील एक पवित्र महिना मानला जातो, ज्यामध्ये भक्तजन विविध धार्मिक विधी, व्रत आणि उपवासाचे पालन करतात. या महिन्यातील प्रत्येक दिवस धार्मिक दृष्टिकोनातून हा महत्त्वाचा समजला जातो. श्रावण महिन्यात श्रावण महिन्यात भगवान शिवांची उपासना करण्याला विशेषतः महत्त्व आहे. या काळात भक्तगण आपल्या आहारातील काही विशिष्ट पदार्थाचा त्याग करतात. हा त्याग केवळ धार्मिक कारणामुळेच नव्हे तर आरोग्यविषयक कारणांही आवश्यक आहे. श्रावण महिन्यात आपण कोणते पदार्थ खाऊ नये याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही श्रावण महिन्यात नॉनव्हेज हे करू नका असं म्हणतात, परंतु श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला मांसाहार हा पूर्णपणे बंद करायचा आहे. तो आपल्या घरात सुद्धा बनवायचा नाही. पूर्ण श्रावण महिना तुम्ही मांसाहार वर्ज्य करू शकता. त्याचबरोबर तुम्ही बाहेरून सुद्धा मांसाहार करायचा नाही. तुम्ही म्हणा आम्ही बाहेर आणून खाल्लं तर चालेल, तसं नाही. श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. यासाठी या पवित्र महिन्यात आपले शरीर आणि मनसुद्धा पवित्र असणे खूप गरजेचं आहे. श्रावण महिना हा शंकराची उपासना करण्यासाठी किंवा अनेक व्रत वैकल्य करण्यासाठी खूपच शुभ मानला जातो. या महिन्यात आपण महादेवाची जी काही सेवा भक्ती करतो, ज्या काही आपल्या इच्छा असतात ते आपल्या भोलेनाथाकडे मागतो आणि ते भोलेनाथ आपले सर्व इच्छा पूर्ण करतात.
आपले शरीर ह्या महिनाभर पवित्र राहणं गरजेचं असतं, त्यामुळे आपण सात्विक आहार हा घेतलाच पाहिजे. दुसरं म्हणजे कांदा लसूण. या महिन्यात कांदा लसूणसुद्धा काही जण पाळतात, कारण आपला आहार हा सात्विक असणे खूप गरजेचं असतं. त्यामुळेच आपल्या मनामध्ये जर क्रोध, अपशब्द किंवा वाईट भावना या येणार नाही, त्यासाठी आपल्याला हा आहार करणे योग्य आहे. त्यामुळे तुम्ही कांदा लसूण या महिन्यात नाही खाल्ले तरीही चालेल. तसेच या महिन्यात तुम्ही कोणालासुद्धा अपशब्द, भांडण, तंटा करायचा नाही. आपले मन हे सात्विक ठेवायचे आहे, मन हे पूर्ण शांत ठेवायचे आहे आणि शांत मनाने आपण भोलेनाथाची पूजा अर्चना करायची आहे किंवा जे काही तुम्ही व्रत करणार आहेत ते व्रत करायचं आहे. तुम्ही या महिन्यामध्ये मांसाहार पूर्ण वर्ज करायचा आहे. त्याचबरोबर श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारचे व्रत करत असतात, त्या उपवासामध्ये चुकूनही तुम्ही वरईचं भात खायचं नाही. वरई म्हणजेच काय, भगर, त्यांचे सेवनसुद्धा आपल्याला या महिन्यात करायचं नाही, कारण आपण उपवासात खातो. सोमवार जो आपण उपवास धरतो त्यामध्ये वरई खाऊ नये, तसे वरई वर्ज आहे. तर आपण या महिन्यात अनेक फळंसुद्धा खात असतो, परंतु श्रावण महिन्याचे जे व्रत करतो त्यामध्ये तुम्ही फणसाचेही वर्ज करायचं आहे, म्हणजे फणसाचे सेवन तुम्ही या महिन्यात अजिबात करू नका. तर वरळी किंवा फणस या पदार्थाचे सेवन केले तर तुम्हाला श्रावणी सोमवारच्या व्रताचे फळ मिळणार नाही. तर या गोष्टी सु तुम्ही श्रावण महिन्यात नक्कीच पाळा, कारण आपण काही पथ्ये पाळले किंवा सेवा केले, त्यांचे नियम पाळले तर आपल्याला त्या सेवेचे फळ नक्कीच मिळते असं म्हणतात. त्या य व्यक्तींचे आयुष्य हे सुखकर बनते. शास्त्रानुसार आपण श्रावण महिन्यात चांगले आहाराचे पथ्य हे नक्कीच पाळा. ज्या व्यक्तीला दीर्घायुष्य पाहिजे त्यांनी श्रावण महिन्यात ह्या गोष्टी नक्कीच पाळा. महिना हा पावसाळ्या पावसाळ्यामध्ये येणारा महिना असतो, त्यामुळे या महिन्यात आपली पचनसंस्था पचनसंस्था ही मंदावली असल्यामुळे तामसी पदार्थाचे सेवन करायचे नाही. जसे की तुम्हाला आता मी सांगितले, मांस, कांदा, लसूण हे पदार्थ तुम्ही या महिन्यात वर्ज करायचे, जेणेकरून आपल्याला कुठलेही आजार किंवा डोकेदुखी, सर्दी यासारखे त्रास होणार नाहीत. त्यामुळे तुम्ही श्रावण महिन्यामध्ये हे पथ्य नक्कीच पाळा. तसंच या महिन्यात असं म्हणतात की पालेभाज्याही खाऊ नका. पालेभाज्याच्या पानावरती पावसाळ्यामध्ये छोटे छोटे किडे असतात जे आपल्याला डोळ्याला सुद्धा दिसत नाही, त्यामुळे अशा जर भाज्या खाल्ल्या तर आपण नक्कीच आजारी पडू शकतो. त्यामुळे श्रावण महिन्यामध्ये तुम्ही पालेभाज्या जास्त प्रमाणात ह्या खाऊ नका, त्यामुळे आपल्या आरोग्यावर नक्कीच परिणाम होईल. तसेच श्रावण महिन्यामध्ये वांग्याचं सेवन देखील करायचं नाही. वांग्याची भाजी ही श्रावण महिन्यामध्ये वर्ज करायची आहे. तसेच श्रावण श्रावण महिन्यामध्ये मोड आलेले कडधान्यही तुम्ही वापरायचे नाही, कारण कडधान्यामध्ये छोटे छोटे बुरशी जे सूक्ष्मजीव असतात ते आपल्याला डोळ्यांना दिसत नाही. त्यामुळे असं म्हणतात की श्रावण महिन्यात किंवा पावसाळ्याच्या दिवसामध्ये कडधान्य तुम्ही वर्ज करा. तर असा होता आपला श्रावणी महिन्यातला आहार.
तर आपण आहार नक्कीच घ्या, जेणेकरून आपल्या शरीराला त्याची गरज भाजेल भागेल. तसेच या महिन्यात तुम्ही दूध किंवा दही याचे पदार्थाचे सेवन करू शकता. तर त्याने काय होईल, आपण तर उपवास धरतो, श्रावणी धरतो, त्यामुळे आपल्या अंगामध्ये एक प्रकारचे ऊर्जा किंवा एनर्जी येण्यासाठी तुम्ही दही, दूध या प्रकारच्या चे सेवन केलं तरीही चालेल. श्री स्वामी समर्थ.